श्री गणेशाय नमः.
श्री सरस्वते नमः.
श्री गुरुभ्यो नमः.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय.
सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय.
संत शिरोमणी गजानन महाराज की जय.
आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय.
सिया वल्लभ रामचंद्र की जय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय पाचवा. श्रीराम. बुद्धिनिश्चय आत्मज्ञान ब्रह्मरूप भावी आपण आपण ब्रह्मनिष्ठा राखे पूर्ण पत्परायण हर्निशी. ऐसे व्यापक ज्ञान भले जयाची या हृदयागी वसिताले, तयाची समता दृष्टी बोले विशेषो काही. एक आपण आपांची जैसे ते देखतिये विश्व तैसे, हे बोलणे कायसे नवलू येथ. परिदैव जैसे कविते काहीची दैन्य न देखे, का विवेकू हा नोळखे भ्रांती ते जेवी. नातरी अंधकाराची वाणी, जैसा सूर्य न देखे स्वप्नी, अमृतनायके काणी मृत्यू कथा. हे असो संतापू कैसा, चंद्रू न स्मरे जैसा, भूती भेदू नेणती तैसा ज्ञानिया ते. पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
तुकाराम
पंढरीनाथ
महाराज की जय.
जगद्गुरु नरेंद्राचार्य
महाराज की जय.
अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या चरणकमलाला वंदन करून आज या संतसंघाला उपस्थित सर्व गुरुबंधू आणि गुरुभगिनी यांना माझा सांप्रदायिक श्री गुरुदेव. मागील संतसंघामध्ये आपण पाहिलं की माऊलींच्या श्रीमुखातून इतकं सुंदर उपदेश आपल्याला दिला आहे की माऊलींनी सांगितले की गुरूंवर आपण इतका विश्वास ठेवला पाहिजे की आपण त्यांच्या चरणावर समर्पित झालं पाहिजे आणि त्यांच्या बोधाप्रमाणे आपण आचरण करण्याचा जर प्रयत्न केला तर आपण मोक्षापर्यंत निश्चितच जाऊ शकतो, सिद्धापर्यंत आपण निश्चित जाऊ शकतो, हे माऊलींनी मागच्या संतसंघात सांगितलं. आजच्या ह्या ओव्यांमध्ये ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्याला आत्मज्ञानी जे संत असतात त्यांची लक्षणं काय, त्यांना ओळखण्याची खूण काय याविषयी मार्गदर्शन केलं आहे. ज्ञानेश्वर माऊली काय सांगतायत की बुद्धीचा निश्चय ज्यावेळेस होतो त्यावेळेसच आत्मसाक्षात्कार होतो. मग बुद्धीचा निश्चय होणं म्हणजे काय? जर निश्चय करण्याची जी वृत्ती असते त्या वृत्तीला आपण बुद्धी म्हणतो. मग ही बुद्धी जाणते की चराचरामध्ये एक शक्ती आहे, जिची सत्ता आहे ती म्हणजे परमात्म तत्व. आणि या तत्वाला जी बुद्धी जाणते, तिच्या सत्तेला जी लोटांगण घेते तिच्या सत्तेपुढे, तिलाच निश्चयाची बुद्धी असं म्हणतात. मग ती सत्ता काय जाणते, ती बुद्धी काय जाणते? तर ह्या जगामध्ये जगाची उत्पत्ती होण्यापूर्वी ब्रह्म होते, परमात्मा होता, जगदीश्वर होते आणि प्रलयानंतर सुद्धा ही जी शक्ती आहे ही राहणार आहे, तिचा नाश होणार नाही आहे. मग ही सत्ता निरंतर आहे, चिरंतर आहे. आणि मग अशा सत्तेच्या ठिकाणी त्या आत्मज्ञानी संताचं, त्या ज्ञानी पुरुषाचं मन, त्याची निष्ठा, त्याचा जो आश्रय असतो हा सर्व त्या शक्तीमध्ये स्थिर होतो. आणि जेव्हा ही बुद्धी निश्चय करते तेव्हाच तो आत्मसाक्षात्कार होतो. आणि असा पुरुष स्वतःला ब्रह्म मानतो. अहम ब्रह्मास्मी हा भाव त्याच्यामध्ये निर्माण होतो. आणि मग त्याला वाटू लागतं की मीच तो आहे, ही शक्ती मीच आहे. कारण ज्यावेळेस असा साक्षात्कार होतो त्यावेळेस पापातून, पुण्यातून, कर्मातून त्याची मुक्ती होते. कारण जोपर्यंत पाप आहे, पुण्य आहे, कर्म आहे आणि त्याचं कर्माचं फळ आहे तोपर्यंत पुन्हा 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 काय होतं, पुनर्जन्म होत असतो आणि जन्मामध्ये आपण अडकत असतो. आणि असा जो ब्रह्मज्ञानी असतो, असा जो ज्ञानी पुरुष असतो, तो काय होतो, त्याची ह्या पापातून मुक्तता होते आणि तो परमगतीला प्राप्त होतो. मग ज्ञानेश्वर माऊली पुढे काय सांगतायत की असा जो ज्ञानी पुरुष असतो त्याच्यामधला विषमभाव हा गेलेला असतो, शिल्लकच नसतो. म्हणून त्याला यत्र तत्र सर्वत्र काय दिसतं तर सगळीकडे तोच मी, तोच मी, हे ब्रह्म तोच मी आहे. आणि म्हणून ज्ञानेश्वरी माऊली म्हणतात हे काही सांगायची गोष्ट आहे का, हे बोलून दाखवायची गोष्ट आहे का? कारण बघा, साखर गोड आहे, मग ती किती गोड आहे हे खाल्ल्याशिवाय कळेल का? अजिबात कळणार नाही. मग तेच ही जी बुद्धी आहे, हा समभाव जो निर्माण झाला त्यांच्यामध्ये, हे ओळखण्यासाठी आपल्याला तो अनुभव घेतला पाहिजे. आणि म्हणून जर साखर गोड आहे हे जाणण्यासाठी आपल्याला ती खाल्ली पाहिजे. मग सगळीकडे ब्रह्म आहे हे जाणण्यासाठी तो अनुभव आपल्याला घ्यावा लागेल, जो ज्ञानी पुरुष घेत असतात. आणि म्हणून ह्या ज्ञानी पुरुषांचं ते काय करतात, ही जी निष्ठा आहे की मी ब्रह्म आहे, अहम ब्रह्मास्मी, हे जाणण्यासाठी, हे सतत दृढ ठेवण्यासाठी ते काय करतात, श्रवण, मनन, चिंतन ह्या साधनेमध्ये अखंड घडून असतात, अनुसंधानामध्ये असतात. आणि म्हणून तर माऊलींनी म्हटलंय, अनुरेणू देव आहे नरेंद्र म्हणे शोधून पाहे, रात्रंदिन करिता होईल दर्शन प्रत्यक्ष सगुण नरेंद्र म्हणे. हे माऊलींनी ठासून सांगितले का? कारण त्याचा अनुभव मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपल्या माऊली आहेत. त्यांनी हा अनुभव घेतलाय आणि म्हणून ते ठामपणे सांगतायत की अनुरेणू देव आहे नरेंद्र म्हणे शोधून पाहे. मग तो अनुभव अशा या ब्रह्मज्ञानी संतांची लक्षणं सांगताना ज्ञानेश्वर माऊली वेगवेगळे रूपक देतात, अलंकार देतात, उपमा देतात, दृष्टांत देतात आणि एकापेक्षा एक वरचढ दृष्टांत देऊन ते सांगतायत. ते काय म्हणतायत की बघा भाविक हो, जो भाग्यवान, जे भाग्य आहे, ह्या भाग्यामध्ये जर कौतुकाने सुद्धा दारिद्र्याने प्रवेश करायचा म्हटला तर दारिद्र्य त्या भाग्यवान भाग्याकडे येईल का? कधी नाही येणार. ते काय सांगतायत पुढे की जिथे विवेक आहे, जिथे विचार आहे, तिथे भ्रांतीला, भ्रमाला जागाच उरेल का? अजिबात उरणार नाही. तिसरं उदाहरण देतायत, ते काय सांगतायत की एखादा मनुष्य मरणार आहे आणि तो मरणार आहे, पण त्याच्या मरणप्राय अवस्थेमध्ये एकाचा तरी थेंब त्याला अमृताचा मिळाला तर त्याला जीवदान मिळतं. मग ह्या अमृताला जो जीवनदान देतो, ह्या अमृताला मृत्यूची वार्ता खरी वाटेल का हो?
तुम्हाला कळलं का भाविको? अजून स्पष्ट करून सांगतो, असं ज्ञानेश्वर माऊली सांगतायत की सूर्य ज्याने कधी अंधार पाहिलाच नसतो, सूर्य म्हणजे प्रकाश, ज्याला अंधकाराची सवयच नाही आहे, त्याने कधी तो पाहिलाच नाही, मग असा सूर्य स्वप्नात देखील अंधार पाहिल का? आणि अजून पुढे जाऊन ते काय सांगतायत की आपण असे जे आत्मज्ञानी जे संत आहेत, हे संत समदृष्टीने त्यांची बुद्धी सम झाली आहे, सगळीकडे त्यांना परमेश्वर दिसत असतो आणि म्हणून भेद त्यांच्यामध्ये कोणताच राहत नाही, कोणताही भेद ते करत नाहीत. ते काय करतात तर एखादा चिलट असेल किंवा हत्ती असेल, मग चिलट किती कनिष्ठ आहे, हत्ती किती श्रेष्ठ आहे, तो आपला आहे, तो परका आहे, तो ब्राह्मण आहे, तो चांडाळ आहे, ती गाय किती पवित्र आहे, तो कुत्रा किती अपवित्र आहे, हा भेद, कोणताही भेद त्यांच्या ठिकाणी राहत नाही. आणि म्हणून मला सांगावंसं वाटतं की आपण नेहमी वारी उत्सवाला येतो, दर्शनाला येतो. आज कितीतरी लोक ह्या वारी उत्सवाला इथे उपस्थित असतात, अत्यंत सुशिक्षित असतात, पैशाने अतिशय श्रीमंतही असतात, त्यांच्याबरोबर गरीबसुद्धा तिथे बसलेले असतात की अगदी आपली स्वतःची कोंबडी कुत्री वगैरे विकूनसुद्धा ते वारीला आलेले असतात. पण आपण सगळे समानतेने तिथे बसत असतो, कारण आपल्या माऊलींकडे कधी भेदच नाही आहे, त्यांची दृष्टी भेदरहित झाली आहे. कारण ज्यावेळेस आपण दर्शनाला जातो त्यावेळेस माऊली आपल्या प्रत्येकाची आवर्जून विचारपूस करतात. कधी असं म्हटलंय का की ते श्रीमंतांशीच बोललेत, गरिबाशी कधी बोलले नाहीत? असं कधीच होत नाही. आणि म्हणून तर ज्ञानेश्वर माऊलींनी सुद्धा रेड्यामधला आत्मा आणि माझ्यातला आत्मा एकच आहे हे जाणून त्या रेड्यामुखी सुद्धा वेद वदवून घेतले. नामदेव महाराजांनी सुद्धा गुरूंची प्राप्ती झाल्यानंतर त्यांना कळलं की त्या कुत्र्यामध्ये आणि माझ्यामध्ये एकच परमेश्वर आहे, तो आणि मी सारखाच आहे. जर त्याने भाकरी कोरडी खाल्ली तर त्याच्या घशाला त्रास होईल. राका कुंभारांचं उदाहरण पण आपण बघितलं तर खूप श्रीमंत होते ते, पण ज्या वेळेस त्यांच्या आव्यामध्ये त्या मांजरीची पिल्लं अडकली आणि तिला वाचवायचं होतं, त्यांनी जाणलं की ह्या मांजरीला किती दुःख होतंय, जर तिची जर मुलं मेली, जर मी त्या ठिकाणी असते, आपल्या मुलाला जर एखादा ताप आला तरी आपल्याला किती आपला घाबराघुबरा आपला जीव होतो, मग तिची मुलं तर त्या आव्यामध्ये सापडली आहेत, पेटा आवा, त्या आव्यातून तिला वाचवण्यासाठी फक्त ती कोणाचा आश्रय घेते, त्यांची ती पाय चाटू लागते राखा कुंभारांचे. आणि पाय चाटता चाटता राखा कुंभारांना कळतं की हिची मुलं इथे आव्यामध्ये अडकली आहेत, पण आता मीही काही करू शकत नाही, एकटा परमेश्वराशिवाय ह्याला कोणीही वाचवू शकत नाही. आणि ते परमेश्वराला सांगतात की हे परमेश्वरा, तू एक काम कर देवा विठ्ठला, माझ्याकडून कधीही वाईट असं कोणतंच काम झालं नाही.
मग हे असं कोणतंही काम माझ्याकडून झालं नाही देवा विठ्ठला, तेव्हा माझी लाज राख आणि ह्यांना तू सुखरूपपणे बाहेर काढ. आणि मग मी काय करेन, तर हा जो माझा सगळा धंदा आहे, हा संसार आहे, हे सोडून मी तुझ्या चरणी येईन, पंढरपूरला येईन, तुझी सेवा करेन, तिथे असलेल्या लोकांची, येणाऱ्या लोकांची मी मदत करेन आणि जेवढं काही होईल तेवढं मी फक्त आणि फक्त भाकरीपुरतं कमवेन. आणि खरंच भाविको, त्यांच्या त्या प्रार्थनेला परमेश्वर धावून येतो आणि त्या पिल्लांना वाचवतो. आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे. अशी ही समदृष्टी ह्या संतांमध्ये असते. मग यांच्यातला पुढे जाऊन ज्ञानेश्वर माऊली सांगतायत की अजून लक्षण कोणतं यांच्याकडे, तर ह्यांच्यातला जो अहंभाव असतो हा नाहीसा झालेला असतो. का बरं? कारण ते स्वतःला अद्वैत ब्रह्म म्हणतात. अद्वैत ब्रह्म म्हणजे काय, तर तीन भेदांनी रहित असं जे ब्रह्म आहे. तर तीन भेद कोणते, तर स्वगत, स्वजातीय आणि विजातीय. स्वगत म्हणजे काय, तर ज्याला निरवयव जे आहे, ज्याला सावयव आहे, जे त्याला अवयवच नाही आहे. सजातीय म्हणजे काय, की जगामध्ये एकच ब्रह्म आहे, एकमेव द्वितीय ब्रह्म असं ते ब्रह्म आहे. आणि विजातीय म्हणजे ह्या चराचरामध्ये एकच सत्ता आहे, ती म्हणजे परमेश्वराची. असा जो ब्रह्म आहे तो मीच आहे असे ज्ञानीपुरुष जाणतात. आणि म्हणून त्यांच्यामध्ये अहंकार नसतो, भेद नसतो, कोणती नीचता उच्चता नसते. आणि त्यांना वाटतं की हे जे सगळं आहे हे माझ्या देवाचं आहे, माझं काहीच नाही. आत्ताच एक घडलेली घटना मी आपल्याला सांगू इच्छिते की 3 डिसेंबर 2017ला आपली जी परभणी आश्रमावर जी माऊली माहेर येथे दत्तजयंतीची वारी घडली. त्या वारी उत्सवामध्ये एक असा प्रसंग घडला की माऊली तिथे जे शेत लावलं गेलं होतं, पेरूच्या झाडांची लागवड केली गेली होती आणि त्या लागवडीची पाहणी करत असताना माऊली आणि नाले आबा आणि उदय रानबरे हे माऊलींच्या सोबत होते आणि ते पाहणी करत होते. माऊली इतक्या आत्ता झाडाला एवढ्या एवढ्याशा कलमांना खूप असे मोठे मोठे पेरू लागले होते. तेव्हा माऊलींना नाले आबांनी म्हटलं की माऊली एक पेरू आपण खा ना, प्रसाद म्हणून तरी घ्या ना, त्या ज्यांनी ही शेती केली आहे त्या भक्तगणांना तर बरं वाटेल. माऊली म्हणाल्या, अहो मी हे कसं खाणार, हे माझं आहे का? हे माझं नाही आहे, हे त्या गजानन महाराजांचं आहे, त्या दत्त महाराजांचं आहे, हे माझं नाही आहे, माझा ह्याच्यावर काहीच अधिकार नाही. आणि तिथे जे गळून पडलेले पेरू होते ते माऊलींनी सगळ्या भक्तगणांकडे फेकून दिले प्रसाद म्हणून. बघा ना, केवढं आपण जर त्या ठिकाणी असतो तर आपल्यामध्ये किती अहंभाव आला असता, आपण काय विचार केला असता, आज माझे एवढे मठ आहेत, माझे एवढे आश्रम आहेत, मग एवढा सगळा अहंकार आपल्यामध्ये येतो कारण आपण तो त्याग केलेला नाही आहे. परंतु संत महात्मे असे असतात, ज्ञानी पुरुष असे असतात, कारण त्यांच्यामध्ये समता दृष्टी असते, कारण ते ब्रह्म हे निर्दोष आहे, सम आहे आणि म्हणून ती दृष्टी त्यांच्या ठिकाणी आलेली असते.
आणि म्हणून पुन्हा पुन्हा सांगावे लागतं की भाविको, आपण फार भाग्यवान आहोत की अशी श्रीमंत आई जी अनंत लक्षणांनी, अनंत गुणांनी नटलेली आहे, जी साक्षात जगद्गुरू आहे, या जगाचा आधार आहे, अशी जगद्गुरू माऊली आपल्याला सद्गुरू म्हणून लाभली. आपण किती भाग्यवान आहोत. आणि म्हणून तर
ज्ञानेश्वर माऊली आपल्या या समासामधून ब्रह्मज्ञानी माणसाची लक्षणं सांगतायत. ब्रह्मज्ञानी कसा असतो? अकर्ता असतो, समरसता त्याच्यामध्ये असतेच, तो माणूसच असतो, पण ईश्वरमय झालेला असतो. त्याच्यामध्ये आणि ईश्वरामध्ये काहीच भेद राहिलेला नसतो. आपल्या जवळ वावरत असतो, पण आपण त्याला ओळखू शकत नाही. कारण तो दासबोधामध्ये जे समर्थ रामदास स्वामींनी त्याचं वर्णन केलं आहे ते असं केलं आहे, जगात पिशाच अंतरी शहाणा, सदा ब्रह्मी जाना निमग्न तो. जगामध्ये तुम्हाला एकदम पिशाच्यासारखा दिसेल, सगळ्या गोष्टीमध्ये तो दिसेल, हे पण करतोय, ते पण करतोय, ते पण करतोय, पण अकर्तेपणा, त्याचं कुठलंही श्रेय तो आपल्याकडे कधीच घेत नाही. वाचेनं पण नाही, मनानं पण नाही आणि शरीरानं पण नाही. त्याला पूर्ण ठाऊक असतं आपण फक्त आणि फक्त कठपुतळी आहोत. वरून हलवणारा जो आहे, रशी खेचणारा जो आहे तो वेगळा आहे आणि तो संपूर्ण चराचरामध्ये भरला आहे आणि त्या चराचराचा एक पार्ट म्हणून आपण आहोत. आणि त्यामुळे तो आत्मा मीच आहे, ते ब्रह्म मीच आहे, तो देव मीच आहे, असं त्याला पूर्ण आणि पूर्ण ठामपणे माहिती असतं. पण तो कधी घाबरत नाही, कधी चळत नाही, कधी ढळत नाही, कधी पळत नाही. तो कशालाच घाबरत नाही, कुठल्याच गोष्टीचा पासून तो पळत नाही. ती तर प्रज्ञा अवस्था आत्मज्ञान झाल्यानंतर हे अर्जुना त्या माणसामध्ये येते. तो दिसायला माणूस असतो, परंतु तो खऱ्या अर्थानं माणूस नसतोच. त्याला फक्त शरीर असल्यामुळे माणूस म्हणायचं, कारण परमात्मा जो आहे त्याला अवयव नाही आहे, त्याला रंग नाही आहे, त्याला रूप नाही आहे. रूप नाही असं नाही, त्याला रंग नाही असं नाही, त्याचा रंगच असा आहे की त्याला काय कुठल्या रंग म्हणजे नाव काय द्यायचं हा प्रश्न आहे. त्याला रूप नाही असं नाही, पण त्याच्या रूपाचं वर्णनच नाही करता येणार, म्हणून त्याला आपण शिक्का मारून टाकलेला आहे. आपण नाही का, आपल्याला लंकेला पूर्वीच्या काळी लोकांना जाणं म्हणजे कठीण होतं ना, समुद्र पार करून जायचं. आता ते शक्य आहे, पण समुद्र पार करून जायचं त्यामुळे शक्य नाही. म्हणून आपण म्हणतो लंकेला सोन्याच्या विटा.
म्हणजे तिकडे काय जाणार नाही आणि मिळणार नाही. तसं या भगवंताला नाव काय द्यायचं, त्याचं रूप कसं असेल, ह्याचं किती उंच असेल, किती जाड असेल, किती खोल असेल, त्याचं थांगपत्ताच नाही लागत. आणि त्यामुळे आपण काय त्याला म्हणतो की त्याला शरीर नाही, तो आकारबद्ध नाही, परंतु त्याचं अस्तित्व नक्की आहे. म्हणून त्याला आपण परमात्मा म्हणतो. इथं काय झालं, तोच परमात्मा इथं आहे, फक्त आकारबद्ध झालं, शरीर घेतलेलं आहे, धारण केलेलं आहे. म्हणून या माणसाला फक्त माणूस म्हणायचं, नाही तर तो परमात्माच आहे, ज्याला दिव्य ज्ञान झालं, अपरोक्ष ज्ञान झालं, आत्मज्ञान झालं, सच्चिदानंदाची प्राप्ती झालेली आहे, अमृताची प्राप्ती झालेली आहे, सायुज्य मुक्तीचा जो भोगता आहे तो परमात्माच आहे, तो आपल्या जवळच असतो. भगवान कृष्णाला कधी गवळणीने ओळखलं होतं का? पेंद्या सुदामानं कधी ओळखलं होतं का? कधीच नाही ओळखलं, ओळखता येतच नाही. कारण त्याच्यामध्ये झालेलं, त्या शरीरामध्ये झालेला जो आमूलाग्र बदल असतो तो फक्त बदल जाणत्यालाच कळत असतो, गुरुलाच कळत असतो, बाकीच्यांना कुणालाही तो कळणार नाही, तो समजणार नाही. आणि मग आपण काय म्हणतो, ते आमच्याबरोबर बोलायचे, ते आमच्यावर हसतात, आमच्यामध्ये बसतात, आमची मस्करी करतात, आम्ही पण त्यांची मस्करी करतो, आणि इथंच आपण फसतो. तेव्हा हे अर्जुना, की हे अपरोक्ष ज्ञान मिळवणं कठीण नाही आहे, फक्त निकर्ता होऊन कर्तृत्वाची कुठलीच भावना जर ठेवली नाही तर हे अमृताचं पान तुलाही मिळू शकेल. अनेक साधू संतांनी, अनेक महात्म्यांनी, अनेक सिद्ध पुरुषांनी ते मिळवलेलं आहे. कारण बद्धातून मुमुक्ष, मुमुक्षुतून साधक आणि साधकातून सिद्ध व्हायचं, बस संपली जीवनाची तिसरी झाली. कठीण आहे, पण याच्यामध्ये कुठेही न अडकता जो आपल्याकडे त्याचं काहीच श्रेय घेत नाही. तू तर म्हणतोस मी मारतोय ना आणि मला पाप लागेल आणि मग मला त्या स्वर्गामध्ये जागा नाही मिळणार, मग आमचे नातेवाईक म्हणतील कसला हा पुत्रपोटी जन्माला घातला, ह्यानं 42 पिढ्यांचा नाश केला. अशानं तू आत्मज्ञानाकडे जाणार नाहीस. तुला आत्मज्ञानाकडे जर जायचं असेल तर हा कर्तेपण काहीच घेऊ नकोस. कर्म तुला करावंच लागेल आणि ते निष्काम कर्म समाजासाठी, जगराहाटी चालण्यासाठी तुला हे करायला लागणार आहे. ते कर आणि त्याचं कुठलं श्रेय तू घेऊ नकोस, मग तू मोक्षाचा धनी होशील, आत्मज्ञानाची प्राप्ती तुला झालेली असेल. अशा प्रकारे भगवान कृष्ण हळूहळू हळू, कारण काय झालं आता ह्याने आपलं जो अहंकार आहे आणि त्याच्यातला जो एक मी आहे, जो एक मी जागृत झाला की जो देहबुद्धीकडे खेचून घेऊन जातो, आणि दुसऱ्या मीची प्राप्ती झाली की ह्या मीमधून गळून पडतात सगळे गोष्टी. म्हणजे कर्मबुद्धी संपून जाते, देहबुद्धी संपून जाते आणि आत्मबुद्धीचा विकास झाला की त्याला कळतं रे सगळीकडे मीच आहे. आणि समत्व निर्माण होतं, चराचरामध्ये बघण्याची दृष्टी तशी होते. मग त्याच्यासमोर गरीब श्रीमंत काहीच राहत नाही, लहान मोठेपणा काहीच राहत नाही. जसं नुकतंच जन्माला आलेलं जे बालक असतं निष्पाप असतं बघा, त्याच्या मनात काही ते पापभिरू असतं, त्याला काहीच पाप आणि पुण्य कळत नाही. अशी अवस्था ज्या वेळेला होते त्यावेळेला आत्मज्ञान झालं हे समजावं. म्हणून त्या लहान मुलाला पण देव म्हणतो की नाही बघा, कुठपर्यंत त्याला कळायला लागेपर्यंत. त्याला कळायला लागलं की त्याला देव नाही म्हणत, त्याला वाढवतं. मग त्याच्या आईने सांगितलं, हे राजा काकी बेकार आहे हा, पण माझं नाव सांगू नकोस आणि काकीकडे जायचं नाही. आणि तो आईन सांगितल्यानंतर काकीकडे जायचं ज्यावेळी बंद होतो त्यावेळी तो देव म्हणून गणला जात नाही. पण जोपर्यंत त्याला आईनं जरी सांगितलं बाळा काकीकडे जायचं नाही, तो हा म्हणतो आणि थोडा वेळानं काकीकडे, काकी काकी माझ्या आईनं सांगितलं काकी बेकार आहे, काकीकडे जाऊ नको, असं जोपर्यंत तो म्हणतो तर नक्की समजा त्याच्यात देवत्व आहे. कारण त्याच्याकडे छक्के पंजे काही प्रकारच नाही आहे, निष्पाप आहे. तसं आपल्याला संसारात राहून निष्पाप जगायचं आहे. जसं ज्ञानेश्वर माऊलीने भगवान कृष्णानं अर्जुनाला सांगितलं, ज्ञानेश्वर माऊलीने आपल्याला उपदेश केलेला आहे की आपण काय करायचं, संसारामध्ये असंच राहायचं आहे, निष्पाप वृत्तीनं जगायचं. दुसरा काय करतोय ते आपण नाही बघायचं. नाही तो संत संघाला येत नाही, मी कशाला जाऊ, त्याच्याबरोबर कर्म घेऊन आलायस का, तुला मुक्त व्हायचं आहे, तुला मोक्ष मिळवायचा आहे. ही जे संधी जी मानवी जीवनाची मिळालेली आहे ती परत मिळाल्याची गॅरंटी नाही आहे. तर तो काय करतो त्यापेक्षा तू काय करतोस ते शोध ना. इथं ज्ञानेश्वर माऊलींना सांगायचं आहे की तुमचं तू स्वतः आत्मचिंतन कर, आपण किती उपासना करतो, आपण मोक्षाचे धनी होण्यासाठी आपण किती निर्लेप, आपल्यातले किती दुर्गुण आपण घालवलेले आहेत याचं चिंतन करावं आणि आपण मोक्षाकडे जाण्याचा प्रयत्न करा. तो काय करतो हे शोधण्यासाठी तुला पाठवलेलं नाही, तुला धाडलेलं नाही, तुला चांगले दोन हात दिले, दोन डोळे दिले, चांगली बुद्धी दिले, कर्म करण्याचा अधिकार दिला. अरे नवे नवे मीच परत गुरूंच्या रूपानं आलोय आणि तुला सांगतोय की बाबा हा जन्म नाही पुन्हा, ओम श्री गुरुदेव म्हणा, हा जन्म नाही पुन्हा, हा जन्म आहे भक्ती करण्याचा, हा जन्म आहे मुक्ती मिळण्याचा, हा जन्म नाही पुन्हा, ओम श्री गुरुदेव म्हणा. एवढा मी ठासून सांगतोय तुला, तरीसुद्धा तू लोकांच्या जर उकराबेळी करत असशील तर परत तुला पुनरुपी जनन, पुनरुपी मरण, पुनरुपी जननी जठर शयनम.
हे होईल. म्हणून आपण काय करायचं, या समासातून बोध काय घ्यायचा, प्रापंचिक लोकांनी बोध काय घ्यायचा, अर्जुनानं बोध काय घ्यायचा नाही आपण काय बोध घ्यायचा. तर आपण बोध असा घ्यायचा की आम्ही नेहमी संत संघाला आलं पाहिजे, गुरुंनी सांगितलेल्या वचनांवर विश्वास ठेवला पाहिजे, प्रपंच करता करता निर्लेप पद्धतीनं जास्तीत जास्त मनानं विरक्त कसा तो प्रपंच करता येईल. कारण मागच्या समासामध्ये माऊलीने सांगितलं की हे अर्जुना, भगवान कृष्ण म्हणतो की हे अर्जुना, ज्यानं खुंट्याला आपली गाठ बांधून ठेवलेली आहे, म्हणजेच काय, त्याच्या प्रपंचामध्ये आशा अडकलेल्या आहेत, असा माणूस परत जन्माला येणार. मागच्या प्रवचनामध्ये आपण ऐकलेलं आहे भरताची गोष्ट की भरताला हरण म्हणून परत जन्माला यावं लागलं, कारण मरता मरता भरताचं हरणावर प्रेम झालं, हरणावर प्रेम जडलं. तसं आपण संसाराच्या प्रेमामध्ये अडकलो, मोहामध्ये म्हणजे संसार करायचा नाही का, करायचा आहे, पण संसाराच्या मोहामध्ये, संसाराच्या मायेमध्ये, संसाराच्या लोभामध्ये आपण पडलो की आपली गाठ सुटत नाही म्हणून समजा. मग परत कुत्रा मांजर गाढव घोडा कर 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 करत परत भेटायचं. नाहीपेक्षा तर गुरु भेटलेले आहेत, गुरूंचं ऐकायचं आणि प्रपंच जो आहे तो नीटनेटका करा, जेवढा जमेल तेवढा चांगला करण्याचा प्रयत्न करा. जमला नाही, काही वाईट झालं, काही चांगलं झालं, द्या गुरूंवर सोडून आणि स्वतःच्या अंतःकरणाला पवित्र करायचा प्रयत्न करा. ते कसं निर्लेप होईल, दोषविरहित कसं होईल याचा प्रयत्न करा. असं या समासातून घ्यायचं आहे. आणि भगवान कृष्णांना जो अर्जुनाला बोध करायचा तो बोध इथे असा करायचा की अर्जुना, त्यामुळे जर अमरतत्वाची तुला प्राप्ती व्हायला पाहिजे असेल तर अकर्ता पण ठेव तुझ्याकडे आणि अमरतत्वाला तू जाऊ शकतोस, पण तुला कर्मसन्यासी व्हायचं आहे, लक्षात घे. म्हणजे संन्यास घ्यायचाच आहे मनानं, पण कर्म पण करायचं आहे. ते कर्म काय करायचं आहे सगळ्यात शेवटी हे सगळं फिरवून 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 आणणार आणि देव त्याला सांगणार आता तुला युद्ध करायचं आहे, चल बाबा तलवार घे हातामध्ये, धनुष्य घे आणि चल रथावर चढ, हे सांगणार आहे. ते कधी सांगतात ती प्रतीक्षा करायला पाहिजे. ती सुद्धा प्रतीक्षा करणं ही सुद्धा उपासना आहे आणि ती उपासना आपली वाढली पाहिजे. म्हणून नेहमीचे संत संघ चुकवायचे नाहीत, खंड पडता कामा नये. भगवान कृष्ण कधी सांगतात अर्जुनाला, कुठल्या समासामध्ये सांगतात की तुला आता युद्धाला उभं राहायचं आहे, ते बघण्यासाठी आपण दर संत संघाला यायचं. त्या निमित्तानं गुरूंचंही दर्शन होईल, त्या निमित्तानं कानाला चांगला श्रवण करण्याची सवय लागेल, त्या निमित्तानं गुरु आज्ञा पालन केल्याचं पुण्य मिळेल, त्याला दास्यत्व म्हणतात. आणि दास्यत्व ज्यांनी ज्यांनी स्वीकारलं तेच मोक्षाचे धनी झालं. त्याचं जिवंत उदाहरण मी स्वतः आहे. मी बाकी काहीच नाही केलं, मी ना पूजा केली, ना पाठ केला, ना तीर्थयात्रा केली, काहीच नाही केलं. फक्त एकच गुलाम झालो.
गुलामाला कधी चॉईस नसते. तो ठेवील तिथे, खायला घालेल ते, तो सांगेल तसं, त्याला गुलाम म्हणतात. गुलामाला स्वतःचं व्यक्तिमत्वच नसतं ना. आणि तुमच्या व्यावहारिक जगामध्ये गुलाम होऊ नका, पण आध्यात्मिक जगतामध्ये जे जे गुलाम झाले, देवाचे गुरुचे जे जे गुलाम झाले ते ते मोक्षाचे धनी झाले. तेव्हा काय करायचं आपण ठरवायचं, आपल्यावर सोडून देतो आणि मी इथे आपली रजा घेतो. आणि पुढच्या संत संघामध्ये आपण भगवान कृष्ण काय सांगतात अर्जुनाला ते ऐकण्यासाठी तयार राहूया. जगद्गुरु
नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु
काडसिद्धेश्वर
महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय.
सिया वल्लभ रामचंद्र की जय.